अजून एक भेटलाय गणकट माझे पण. मित्रांनो, कुर्ल्या भेटायला सुरुवात झाली आणि ही बघा खट्टाटी आहे. मित्रांनो, मजेत ना मजेत स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज जातोय कुर्ल्याला पकडायला. तर घरीला हाऊस म्हणून काढू लावणार आहे. तर आता काढू शोधूया. प्रणय शोध बघ हात काय एक भेटला आहे. ए आता बघ केवढा आहे, बघ केवढा आहे. इसको बोलते काढू. ह्याला लावायचं गरीला. तर आता नंतरच भेटूया. काढू शोधतो आणि मग जाऊन पर्यातच भेटूया. चला तर मित्रांनो, आता काढू लावतो गरीला. आधी तुकडं पाडून घ्यायचं रे मित्रा. हा म्हणजे अशा प्रकारे लावायचे आहेत प्रत्येक गरीला. तुला चार गरे असतील, याला पण चार गरे आहेत आणि ती एक गरी आहे. तर लावून घेऊया आणि जेव्हा टाकू ना तेव्हाच दाखवतो. मित्रांनो, काढू लावून झाले गरीला. आता या दगडीच्या जवळ नेऊन ठेवतो. मग दगडीच्या जवळ बिल असतं, त्या बिलात कुर्ली असते, ती आपला काढायची बाहेर. चाललंय झाला असा ढीर ठेवले. आता बघूया पाच मिनिटांत कुर्ली येईल तेव्हा. इथून दाखवतो.
मित्रांनो, पहिलीच कुर्ली भेटले आहे जरा साधारणची. काढला ना काढू. आहे साधारणची, चालेल. आता भेटायला लागलेत, भेटतील. आणि नर आहे मित्रांनो, हे बघा. तर चला मित्रांनो, कुर्ल्या भेटायला सुरुवात झाली आणि ही बघा खट्टाटी आहे जबरदस्त. दुसरी एका हातातच आहे कुर्ली आणि ही दुसरी एका हातातच आहे. तर सुरुवात झाली, तर चला. म्हणजे बिलात होता, म्हणजे पळत होता आतमध्ये, तुम्ही काठी टाकली मग आला बाहेर. आहे साधारणचा, डेंगे मिंगे नाही, नर आहे, एका डेंगावरच आहे. चला इथून आहे साधारणची कुर्ली, ठेव खाली. साधारणची असेल तर चावली ना पाठवलं लावून टाकेल. हा पण नरच आहे. तर चला हिला पण ठेवा पिशवीत, अजून भेटतील. अरे भूत आहे तो बाबा, माझा नवीन भूत आहे, सोड सोड, नवीन आहे तर पोरा, नवीन आहे.
वाट लावून त्याला. किंवा कुर्ली लय भुकेलेली होती, मादी आहे. जाऊन ही पण पिशवी. चला अजून एक भेटलाय दणकट, मादी आहे पण ही. जबरदस्त हो, मादी आहे, मोठी आहे पण. बघा पिशवी. पिशवी म्हणजे एमर्जन्सी केली आहे, पॅन्ट फाडून पिशवीच आणली नव्हती. मग तात्याची होती वाय टाकलेली. अरे पडला नको रे. उरलो साधारणच साईज आहे पण चांगली आहे. हा नर आहे बघा, पण ठीक आहे, चांगली साईज आहे बघा, मीडियम साईज आहे एकदम. बूट गेले तर याच्यात याला पण ठेवा पिशवी. मी जाऊन कुर्ल्या भेटले साधारणशा, घरी जाऊन दाखवतो तुम्हाला, कारण आता ऑप्शन नाही कसं दाखवते. तर जाऊया आधी घरी आणि नंतरच भेटूया. एवढ्या कुर्ल्या भेटलेत. ही एक साधारणशी आहे, बाकीचे आहेत साधारण. ही जरा मोठी आहे, हे पकडला नाही. तुम्ही व्हिडिओ आवडले नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.